नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथन माईरत्न अलका एकच विचार. मी आज एक शंकराचे भजन म्हणत आहे. माझे नाव सौ मंगला गोविंद लाड, मालेगाव. बघा की माझ्या शंकराचं ठिकाण, बघा की माझ्या शंकराचं ठिकाण, अंगाला लावते श्रीचा भस्म उटण, अंगाला लावते श्रीचा भस्म उटण. बघा की माझ्या शंकराचं ठिकाण, अंगाला लावते श्रीचा भस्म उटण, अंगाला लावते श्रीचा भस्म उटण. गळ्यात त्याच्या रुद्राक्ष माळा, कपाळी शोभे भस्म टिळा. गळ्यात त्यांच्या रुद्राक्ष माळा, कपाळी शोभे भस्म टिळा. नंदी आहे शंकराचं वाहन, नंदी आहे शंकराचं वाहन, अंगाला लावते श्रीचा भस्म उटण, अंगाला लावते श्रीचा भस्म उटण. बघा की माझ्या शंकराचं ठिकाण, अंगाला लावते श्रीचा भस्म उटण. कपाळावरती चंद्राची कर, जटेतून वाही गंगाची धार. कपाळावरती चंद्राची कर, जटेतून वाहे गंगेची धार. डमरू आहे शंकराचं साधन, डमरू आहे शंकराचं साधन. बघा, डमरू आहे शंकराचं साधन, अंगाला लावते श्रीचा भस्म उटण, अंगाला लावते श्रीचा भस्म उटण. बघा बघा की माझ्या शंकराचं ठिकाण, अंगाला लावते श्रीचा भस्म उटण. अर्धांगी पार्वती शोभे शोभे गणपती, अर्धांगी पार्वती पुढे शोभे गणपती. शंभूच्या माझ्या एकांत आहे ठिकाण, शंभूच्या माझ्या एकांत आहे ठिकाण, अंगाला लावते श्रीचा भस्म उटण. बघा की माझ्या शंकराचं ठिकाण, अंगाला लावते श्रीचा भस्म उटण. कमरेला त्याचा वाघ्रांबर, हातात शोभे त्रिशूळ. कमरेला त्याच्या व्याघ्रांबर, हातात शोभे त्रिशूळ. भक्तांनो करा शंकराला नमन, भक्तांनो करा शंकराला मन, अंगाला लावते श्रीच्या भस्म उटण. बघा की माझ्या शंकराचं ठिकाण, अंगाला लावते श्रीच्या भस्म उटण, अंगाला लावते श्रीच्या भस्म उटण. धन्यवाद.